Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चंदनझिरा पोलिसांनी नवीन मोंढा भागात छापेमारी करून अवैध गुटखा आणि जर्दा जप्त केल्याची माहिती दिली आहे. प्रशिक्षणार्थी डीवायएसपी करिश्मा चौधरी यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली. छापेमारीमध्ये खेरुडकर ट्रेडर्स आणि रॉयल स्टेटस या दोन्ही दुकानांवर छापामारी, जिथे साडेतीन लाख रुपयांचा अवैध गुटखा जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, उपअधीक्षक आयुष निपोणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. सोबतच पोलीस कर्मचाऱ्यांनीही जसे की A P I Sachin Sanap, Krishna Tange, Parmeshwar Hiwale, Navnath Patil, Abhijit Waikos, P S I Mario skirt आणि महिला पोलीस कर्मचारी सिंधू खरजुळे यांनी ही छापेमारी केली आहे. तसेच पुढे आणखी दुकाने आणि ठिकाणी कारवाई केली जाण्याची शक्यता आहे, असे प्रशिक्षणार्थी डीवायएसपी करिश्मा चौधरी यांनी सांगितले.
मिळालेल्या गुप्त माहिती मार्ग बात बातमीदारामार्फत अ, जालन्यातील नवी मोंढा भागातील अ, सुगंधित जर्दा व्यापारावरती छापा घातला असता दोन ठिकाणी अ, अ, आम्ही खेरुडकर अ, कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स दोन्ही ठिकाणी सुग अ, सुगंधित जर्दा मिळून आला असून अ, अजून काही गोडाऊन्स असल्याची आम्हाला माहिती आहे आणि ती कारवाई सध्या चालू आहे.
साधारणतः किती रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे?
अ, सध्या तर एका सध्या ती प्रक्रिया चालू आहे, पण खेरुडकर अ, कडून अ, जवळपास अ, तीन साडेतीन लाखाचा माल जप्त केला असून एक ॲपे छोटा ॲपे जप्त करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.